नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
खूप खूप स्वागत.
तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय RECIPE VLOG. तर आजच्या रेसिपीमध्ये आम्ही काय म्हणणार आहोत?
आज बनवणार आहे खव्याची करंजी.
Yes. तर आमची मम्मी उद्या गावी चालली आहे आणि तिला गावी घेऊन जाण्यासाठी, म्हणजे माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे आणि आपल्याकडे गडंगण द्यायची जी पद्धत आहे त्यासाठी आम्ही खव्याची करंजी बनवतोय आणि आम्हाला पण खायला होईल. तर चला आजचा ब्लॉग आपण सुरू करूया. तुमच्यासाठी स्पेशल खव्याची करंजी कशी बनवतात ते दाखवतो. Let's start.
तर हे बघा, त्यांनी मला मारलं, दिसलं का लाल लाल.
<laughs> होळीच्या दिवशी व्हिडिओ शूट करतोय, सकाळी होळी खेळून झाली आणि आता रेसिपी. Let's start. तर इकडे आहे रव्याच्या करंजीच्या सारणासाठी लागणारं साहित्य, ते आपण बघूया. पण रव्याचं काय बोलतात त्याला, बाहेरचं ना, बाहेरची जी पुरी असते त्याचं जे आहे ते ऑलरेडी प्रियंकाने बघा, सॉरी मम्मीने तिकडे आमच्या मळून ठेवले.
तो रवा 1 किलो आपण रवा घेतलाय, म्हणजे तो मळून ठेवलेला आहे.
हा,
4 तास झाले असतील मळून ठेवलेला.
आणि इकडे सारण बनवते.
हे सारणाची तयारी चालू आहे.
तर सारणामध्ये काय काय आहे?
इथं आहे रवा, ऍक्च्युली थोडा मोठाच रवा आहे सारणाला,
ह्याच्यापेक्षा थोडा बारीक लागतो, पण तो आता मला भेटला नाही आणि मला आणायला सांगितलं.
हो भेटला नाही, थोडासा मोठा आहे. ठीक आहे, चालतो, एवढं काही नाही. इकडे आहे खवा, तर अर्धा किलो रवा आहे सारणासाठी आणि हा पावशेर खवा आहे.
तर हा अर्धा किलो रवा आहे, पाव किलो खवा,
आणि इकडे या खोबऱ्याच्या 2 वाट्या किसून घेतल्यात आणि त्यातमध्ये बघा ड्रायफ्रूट आमच्या आवडीनुसार आम्ही घेतले, मनुके, पिस्ता, काजू, बदाम.
खोबरं माहित नाही, अंदाजच आहे. हा, दोन. येस, तर तुम्हाला जे आवडतं तुम्ही टाकू शकता. तर आता हे सगळं काय करायचं आपल्याला?
आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण आधी रवा भाजून घेऊ.
येस, स्टार्ट. तर इकडे रवा, याच्यात तूप वगैरे काय टाकायचं आहे?
हो, तूप घालायचं, लगेच नाही घालायचं, जरा 2 मिनिट चांगलं भाजून घेतलं मग घालूया तूप.
येस,
तर मस्त वास येईपर्यंत भाजून घ्यायचं.
ओके.
म्हणजे कसं सारण पण असं खाल्लं ना, तोंडात टाकले की असं मस्त वास येतो. अजून याच्यामध्ये थोडी वेलची पूड पण घालायची,
वेलची मी वाटली मग अशी याच्यामध्ये साखरेमध्ये.
साखरेमध्ये वाटली त्यांनी
येस, त्याच्यामध्ये अजून पिठी साखर आहे, तिथे नाही आहे, तिथे आहे. मग अशी मी वाटून ठेवली.
वेलची. काही लोक म्हणजे त्यांच्या आवडीनुसार घालतात, जायफळ सुद्धा घालतात थोडंसं, म्हणजे त्याचं फ्लेवर येण्यासाठी थोडासा.
प्रियंकाची रेसिपी खूप लोक बोलवते, रेसिपी दाखवा, प्रियंकाची रेसिपी दाखवा. सो घ्या.
ऍक्च्युली मला कुडक्याच्या करंज्या खूप छान जमतात. याच्या
Yes, पण त्या खूप तेलकट होतात म्हणून प्रियंकाला म्हटलंय की आता नको, कारण
मी त्याच बनवणार होते, तर हे बोलले की खूप तेल असं नंतर ना त्याच्यामध्ये
हा, कारण त्याच्यामध्ये साठा वगैरे बरंच काय काय असतं.
हो
तर बघूया नेक्स्ट टाइम कधी बनवल्या तर,
दिवाळीची वेळेस. तर सध्या तरी खव्याच्या करंज्या ठीक आहे, याची रेसिपी बघा तुम्ही, तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा.
कारण आवडल्या तर नक्की ट्राय करा. येस,
तर आता आपण ना थोडंसं तूप घालणार आहे,
थोडंसं म्हणजे किती?
थोडंसं म्हणजे 2 चमचे, कारण बाकी हे भाजायचं ना त्याच्यामध्ये पण तूप पडणार आहे. इकडे आपला रवा भाजून झालेला आहे, हा बघा छान मस्त भाजलेला आहे. तर तो आता आपण याच्यात काढून घेऊया
आणि आता हे ना खोबरं
आणि त्याच्यानंतर आता खोबरं भाजूया थोडंसं. तसं काय खोबरं भाजायची गरज नसते एवढी, त्याच्या त्याच्या चॉईसनी. कसं भाजल्यावर थोडंसं छान टेस्ट येते. अजून थोडंसं तेल फुटेपर्यंत भाजून घ्यायचा खोबरं, छान असं खोबरं. इकडे आपलं खोबरं पण जरा भाजून झालंय बघा, थोडंसं असं कलर थोडा चेंज झाला आणि वास पण यायला लागला खोबऱ्याचा भाजल्याचा.
कलर चेंज झालाय ना,
खोबरं पण काढून घेऊया.
त्यातच टाकून ते सगळं मिक्सच करायचं ना शेवटी.
हो करायचंय
परत लोक बोलतील प्लास्टिकची प्लेट वापरू नका, आणि तू प्लास्टिकची प्लेट वापरते का ग?
हे खोबरं आणि आपण रवा मिक्स करायचं,
ओ my God, प्रियंकाने माझं ऐकलेलं आहे आणि प्लास्टिकची प्लेट वर टोपात शिफ्ट केलंय.
फेकूनच द्यायची, थोडी खराबच झाली ना.
हा, ते आता प्लेट आज आम्ही लास्ट वापरणार आहे. प्लेट गई कचरे के डब्बे में. मिक्स.
रवा थोडासा मोठा वाटतोय मला, आता काय भेटला नाही यांना दुकानामध्ये, त्याच्यामुळे ऑप्शन
मी 2-3 दुकानं फिरलो, मला भेटलंच नाही.
आता ऑप्शन नाही.
आता नेक्स्ट स्टेप.
ठीक आहे, आता आपण खवा थोडासा भाजून घेऊया. आता तुम्ही म्हणता खोबऱ्यामध्ये खव्यामध्ये तूप नाही घातलं का, कारण याला तूप घालायची गरज नसते, ऑलरेडी याला तूप सुटतं थोडंसं आणि खोबऱ्याला पण तेल सुटतं जरासं, त्याच्यामुळे आता हा खवा सुद्धा थोडाच भाजून घ्यायचा आपल्याला. थोडा भाजताना तो थोडा असा रफ वाटतो आपल्याला, पण तो काढून घेतला तर एकदम मऊ होतो.
आता याने दुकानातून आणला तसं खूप घट्ट होता कढईमध्ये.
हा, खवा गरम झाला की तो मेल्टच होतो.
हो, आणि तो कढईमध्ये टाकला की एकदम मऊ झाला. हे बघा, एकदम सॉफ्ट झाला. म्हणजे कसं मिक्स करायला पण सोपं पडतं जरासं. तर गाठी गाठी असतात ना, त्या गरम केला ना खवा की त्या लूज होतात. हे बघा, त्याची अशी एकदम वडीसारखी म्हणजे असं बर्फीसारखं ते बनलं, असं परत शेपमध्ये आला त्याच्या. हे बघा, आता आपला खवा सुद्धा भाजून झालेला थोडासा, म्हणजे थोडा परतून घेतलाय. तर तो आपण हे प्लेटमध्ये काढूया, कारण याच्यामध्ये मिक्स नाही करायचा लगेच, कारण तो गरम आहे खूप, तो मिक्स पण करता येणार नाही. हे बघा, छान दिसतोय, मस्त दिसतोय.
हम्म. बर्फी बनवायला पाहिजे त्याची.
बघा <laughs> खव्याची बघा एक दिवस. खवा आपण थोडा थंड झाल्यावर मिक्स करणार आहे. आता आपण काय करूया, हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना, हे मनुके नाही भाजायचे आपल्याला, फक्त हा पिस्ता आणि काजू बदाम थोडंसं तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचं, जास्त नाही. अर्धा चमचा तूप. आणि खवा ना तुम्ही सगळ्यात लास्टलाच भाजा थोडासा, कारण तो ना कढईला असं चिपकतो ना, मग त्याच्यामुळे तुम्ही मग खोबरं वगैरे भाजता नंतर तर ते भाजता येणार नाही, कारण कढई एकदम खराब होऊन जाते, चिपकतो तो.
हम्म. चिकटून बसलाय ना.
ठीक आहे, चला गॅस बंद करते. आता आपले ड्रायफ्रूट आपण या सारणामध्ये काढून घेऊया. हे जे मनुके आपण काढले ते हे सुद्धा टाकून घेऊया. हे थोडं गरम आहे, थोडं मिक्स, त्याच्यानंतर थोड्या वेळाने मिक्स करायचं. आपण ड्रायफ्रुट्स नंतर मी टाकले होते ते मिक्स करून घेतले. आता आपलं सारण थंड झाले, तर याच्यामध्ये ना आपण आता खवा मिक्स करून घेऊया. खवा बघा असं एकदम सुटसुटीत झाला, एकदम मऊ झालाय. आता सगळा खवा आपण असं मिक्स करून घेऊया. रेडी होत आहेत. थोडासा हाताने असं हे केलं ना की असं मिक्स होतो खवा जरासं. जेवढं गोड हवे तेवढी तुम्ही पिठी साखर घालू शकता. आणि थोडंसं हे सारण म्हणजे एवढंच खूप थंड नाही झालं, थोडंसं हाताला एक थोडंसं कोमट लागतंय तेव्हाच थोडीशी साखर मिक्स करायची, म्हणजे कशी पटकन त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाते.
तिकडे ह्यांना मी थोडंसं टेस्ट करायला देते.
तू खा, मी नाही खाणार.
नको मला.
खा ना, तू खा.
थोडंसं टेस्ट करून बघते. ठीक आहे, परफेक्ट आहे. गोडीला पण बरोबर आहे. तरी सुद्धा तुम्ही खाऊन बघा, कारण तुम्हाला जास्त गोड लागतं.
दाखव.
खूप छान लागतं.
मस्त लागतं, खरंच मस्त टेस्ट लागतं ना. खव्यामुळे एक नंबरच टेस्ट आले.
आता हे सारण मी टेस्ट करून पाहिले, म्हणजे खवा घातलेलं सारण आणि जे आपण रेग्युलरचं नॉर्मल सारण बनवतो ज्याच्यामध्ये खवा नसतो त्याच्यामध्ये खूप फरक आहे.
नॉर्मल सारण.
ते सारण खाता तेवढं टेस्टी लागतं ना, खूप छान लागतं, खूप छान लागतं.
खरंच मस्तच लागतंय.
आणि त्याच्यामध्ये तो असा फ्लेवर येतो विलायचीचा याचा ना, खूप छान लागतं. एकदा ट्राय नक्की करा.
सारण रेडी होते, आमच्या मम्मीने लगेच लाटायला पण घेतलं. तू खाऊन बघ मम्मी थोडंसं सारण.
नको मला, तू खा.
मस्त. काय कर <laughs> मम्मा खेळायला जा सगळेजण, जाईल पकडा. Bye bye.
तर इकडे आपल्या बघा पहिला करंजीचा घाणा तयार आहे. कशा मस्त दिसतायत ना.
कशी दिसते बघा, अशी गुलाबी, थोडीशी गुलाबी अशी तळायची, जास्त लाल पण नाही, जास्त पांढरी पण नाही. खा. वा, यम यम. छान छान कर, असं कर, असं कर, छान छान असं कर, छान छान. आवडलं ना सईला? वाव, सईला आवडली करंजी. यम यम. छान छान कर असं हातानी, बघू सई कशी करते छान छान.
बघून हात हात बघ.
हाच इकडे बघ.
इकडे बघ. अय पोरी, हात ए बंद कर.
छान छान ना तू.
आजी आता गुड गर्ल.
तू खा आता.
तू खा.
तू खा, तू खा.
तू खा.
तू खा.
तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. आजचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. खूप गरमी वाढली आणि एवढ्या गरमीत ही रेसिपी बनवणं खरंच खूप टफ होतं आमच्यासाठी. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बाय बाय कर सई, बाय बाय कर.
देते का?
किशी दे मला.
कशी?
नको. चला, बाय बाय.